सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्षे उलटली. देश जागतिक महासत्तेकडे वाटचाल करीत असताना ग्रामीण भागातील जनतेला मात्र वीज, पाणी, रस्ते व अन्य काही मूलभूत सुविधा मिळवण्यासाठी तीव्र संघर्ष करावा लागतो, असे चित्र सर्वच ग्रामीण भागात दिसून येते. शासन योजना देते, पण योजना राबविणारे त्या योजनांची वाट लावते. यामुळे ग्रामीण भागातील विशेषतः आदिवासी जनता हतबल झाली आहे. प्रशासन लक्ष देत नाहीये. कनिष्ठांवर वरिष्ठांचा वचक नसल्याने नागरिकांना आंदोलनाचे हत्यार उपसावे लागत आहे. त्र्यंबकेश्वराच्या जवळच त्र्यंबक घोटी रस्त्याला लागून पेगलवाडी त्र्यंबक, तर नदीच्या पूर्व बाजूने अंजनेरी डोंगराच्या पायथ्याशी पेगलवाडी nashik गाव आहे. या गावाला अनेक समस्यांनी घेरलेले आहे. जलजीवनचे काम अपूर्ण असल्याने गावात नळ असून पाणी नाहीये. पिण्याच्या पाण्यासाठी विहीर असली तरी आजूबाजूला खाजगी जमीन असल्याने तिथपर्यंत जाण्यासाठी रस्ता करता येत नाही. विजेच्या दुरुस्तीसाठी वायरमॅन फिरकत नसल्यामुळे गाव कायम अंधारात असते. लाईट नसल्याने 4 महिन्यांपासून नळाला पाणी आलेले नाहीये. खाजगी वायरमॅनला बोलावून त्याला 200 ते 300 रुपये देऊन तार जोडून घ्यावी लागते. गावातील डंबाळेवाडी गोहिरेवाडीला जोडणाऱ्या रस्त्याचे भूमिपूजन होऊन 1 वर्ष उलटून गेले तरी रस्त्याचे काम सुरू झाले नसल्याने वापरायचे पाणी विहिरीवरून आणता येत नाहीये. त्यामुळे लोकवर्गणी काढून नागरिक टँकर आणतात व पाणी भरून घेतात. गावात कुठेही ड्रेनेजची सुविधा नाही, सार्वजनिक शौचालय नाही. यामुळे गावात सर्वत्र दुर्गंधी पसरलेली असते. जिवंतपणीच्या या यातना मरणानंतरही कमी होत नाहीये. गावाला स्मशानभूमी आहे, पण त्यावर छत नाहीये. स्मशानभूमीपर्यंत जायला रस्ताच नाहीये. स्मशानभूमीवर शेड नसल्याने उघड्यावरच अंतिम संस्कार करावे लागतात. जास्त पाऊस असला तर अंत्यसंस्कारासाठी थेट त्र्यंबकेश्वर गाठावे लागते. अशा अनेक मूलभूत सुविधांसाठी नागरिकांनी प्रशासनाचे उंबरे झिजवले, मात्र हातात निराशाच पडली आहे. प्रशासनाचा निषेध म्हणून बचत गटातील महिलांनी गावात हंडे घेऊन मोर्चा काढला होता. यावेळी महिलांनी प्रसारमाध्यमांसमोर समस्यांचा पाढाच वाचला. एकीकडे अवघ्या 3-4 किलोमीटर अंतरावर असलेल्या त्र्यंबकेश्वर येथील कुंभमेळ्याकरिता कोट्यवधींचा निधी येत असताना हाकेच्या अंतरावरील गावाची अशी अवस्था आहे. अशा गैरसोयी असल्यामुळे पाहुण्यांना घरी बोलवायची सुद्धा लाज वाटते, अशी प्रतिक्रिया कल्पना उजे यांनी दिली आहे. यावेळी कोमल पालवे, कल्पना उजे, अनिता बदादे, लता डंबाळे, लता बदादे आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी कोमल पालवे यांनी अधिक माहिती दिली आहे.
इथं कसं आहे, गेल्या 30 वर्षापासून या गावामध्ये कुठलीही सुविधा नाही. स्मशानभूमीची अवस्था ही अशी, पावसाळ्यात पण इथं मग कोणी जर वारलं तर जाळायला पण जागा नाही, वरतून पाऊस पडतो आणि आम्हाला खाली माणसाचं प्रेत पेटवावं लागतं. आणि ग्रामपंचायत द्यायला तयारी, 2 वर्षापासून 3 वर्षापासून त्यांची तयारी आहे, पण जागेवाले आम्हाला अडचण आणतायत.
बरं, अजून काय? हां,
गावामध्ये पाण्याची पण सुविधा होतच नाही. आला जे वर्ष येतं ते तसंच निघून जातं. पाण्याची व्यवस्था होत नाही, कुठलीच व्यवस्था होत नाही. रस्ते पण गटार, ह्या गावाची म्हणजे परिस्थिती एवढी बिकट आहे का कोणी अधिकारी यायला सुद्धा म्हणजे आम्हाला बोलवायला पण लाज वाटते इथं. आम्हाला स्वतःला पण ह्या गावाची लाज वाटते. आम्हाला भरपूर सगळे बोलून जातात जे भेटायला येतात ते.
8 वाजता लाईटी नाही राहती.
बोला ना.
लाईटी पण घरात राहते नाही आमच्या.
आणि जे पाणी मुटके सोडणार आहे तो काय लाईट बिल काय वायरमॅनच येत नाही. जिथं पाणी सोडायचं नळांना ते त्याला बोलावलं तरी तो येत नाही.
लाईटींची व्यवस्था नाही, रस्ते नाही, गटार नाही व्यवस्थित,
दुर्लक्ष करतो बाबा आर्मी.
तो याला बोलवायला गेला का तो बाजूला जातोय.
सगळ्या बाबतीत कुठलीच सुविधा नाही ह्या गावामध्ये. आम्ही महिला आमच्या उन्हाळ्यामध्ये कपडे धुवायला डायरेक्ट त्या तळ्यावर जाता, प्रयाग तीर्थ. हा, आणि विहिरीवर पाणी आणायला जायला रस्ता नाही आम्हाला, बाया दोडी घेऊन खाली पडता.
तिथं पण रस्ता देती नाही करायला.
बरं.
आणि म्हणजे जो आमची काही जास्त अपेक्षा नाहीये, जो बांधाची जेवढी जागा आहे तेवढ्या रस्ता करून द्यावा एवढीच अपेक्षा आहे. बाकी दुसरी त्यांच्या जागेमध्ये आम्ही काही अतिक्रमण वगैरे टाकत नाही.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.